लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील भद्रा मारुती मंदिर परिसरात स्त्री जातीचे जिवंत नवजात अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जगभरात प्रसिद्ध असलेले तीर्थक्षेत्र, संतांची भूमी खुलताबाद येथील श्री क्षेत्र भद्रा मारुती मंदिर परिसरातील पश्चिम बाजूच्या गेटजवळील मोकळ्या जागेत उघड्यावर एका दोन ते चार दिवसाचे स्त्री जातीचे अर्भक आढळले. या ठिकाणी शिशुला उघड्यावर टाकल्याने त्याचा मृत्यू होऊ शकतो याची कल्पना असताना सुद्धा जाणून बुजून धोकादायक परिस्थितीमध्ये टाकून देण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाळाला सरकारी रुग्णालयात दाखल करून त्याची आरोग्य तपासणी केली असता ते नीट असल्याचे दिसून आले. त्यानंतर त्याला नवजात शिशु सुधारगृह छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास खुलताबाद पोलीस करत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.